आपल्या भारतीय संस्कृतीत ऋतूनुसार येणारे सण उत्सव मोठ्या जल्लोषात साजरे करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. असे असले तरीसुद्धा काळा रंग मात्र आपल्याकडे अशुभ मानला जातो. परंतु मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे जो साजरा करताना काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवण्यासाठी काळ्या रंगाचे कपडे वापरले जातात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे वस्त्र नेसण्याची किंवा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. पण यावर्षी मकर संक्रांतीनेच काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. काळ्या रंगाची साडी तिने घातलेली आहे. तर मग आपण या दिवशी काळ्या रंगाची साडी घालावी का? काळा रंग वर्ज्य आहे का? तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा. चला तर मग लगेचच व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षात सर्वात पहिला आणि महत्त्वाचा सण येणारा म्हणजेच मकर संक्रांती. आपल्या हिंदू मराठी कॅलेंडरप्रमाणे हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी कोणी नसून आई जगदंबेचे एक रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या देवीला संक्रांती देवी म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असते. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्रे नेसून येते. म्हणजेच वर्ष बदलले की देवीच्या वस्त्रांचा रंग बदलतो, वाहन बदलते, शस्त्र बदलत असते. म्हणजेच प्रत्येक वर्षी थोडाफार बदल या संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळे रूप धारण करून येत असते. या संक्रांती देवीची एक छोटीशी कथा सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले आणि संक्रांती देवीने संक्रासुराला संक्रांतीच्या दिवशी ठार केले आणि लोकांना संक्रासुरापासून या राक्षसापासून सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असे सांगितले जाते. अशी त्यामागची एक छोटीशी कथा आहे. दरवर्षी पंचांगात संक्रांती देवीचे वर्णन असते. ती अमुक वाहनावर आली आहे, या दिशेकडून त्या दिशेकडे जात आहे, असे हे सर्व वर्णन या देवीबद्दल असते. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवसापासूनच वातावरणामध्ये हळूहळू बदल दिसायला सुरुवात होते.
संक्रांतीचा सण येण्याआधी वातावरणामध्ये गारवा असतो, थंडी असते. मकर संक्रांतीपासून हिवाळा हा कमी कमी होऊ लागतो, म्हणजेच शरद ऋतूच्या प्रस्थानाची वेळ सुरू होते आणि वसंत ऋतूचे आगमन होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो आणि या दिवसापासून उत्तरायण चालू होते. म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरते तेव्हा वर्षातला काही भाग सूर्य हा पृथ्वीच्या उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि उरलेला वेळ सूर्य थोडासा दक्षिणेला झुकलेला दिसतो. त्यालाच उत्तरायण किंवा दक्षिणायन असे म्हणतात. आणि आपला भारत देश हा उत्तर गोलार्धात येत असल्यामुळे सूर्य उत्तरायणात असताना आपल्याला जास्त सूर्यप्रकाश मिळतो, दिवस जास्त वेळ असतो आणि अंधार म्हणजेच रात्र कमी कमी वेळ असते. संक्रांतीच्या दिवसापासून दिवस जो आहे तो तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही थोडीशी छोटी छोटी होत जाते. म्हणजे इतके दिवस रात्र मोठी होती आणि दिवस हा लहान होता, पण या दिवसापासून हळूहळू दिवस हा मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान या गोष्टींना सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो, त्याचबरोबर पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी दान केल्यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी दान करणे खूप शुभ आणि पुण्यकारक मानले जाते. त्यामुळे या दिवशी स्नान, दान आणि देवांचे दर्शन केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, तसेच सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो. तर ही आपण संक्रांतीबद्दल थोडीफार माहिती पाहिली. तर संक्रांतीचे रूप धारण केलेल्या देवीचे स्मरण करण्याचा हा दिवस, त्यामुळे पंचांगानुसार या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी जे वस्त्र परिधान केले आहेत त्या रंगाचे कपडे किंवा साडी घालू नये असे म्हटले आहे. दरवर्षी येणाऱ्या मकर संक्रांतीला देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र घालते, त्यामुळे त्या रंगाचे कपडे घालू नये असे सांगितले जाते. पण आपण आतापर्यंत नेहमी हेच ऐकत आलो आहोत की संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घालायचे असतात. त्या दिवशी काळा रंग अतिशय शुभ मानला जातो. पण यावर्षी विशेष योगायोग म्हणजे या दिवशी संक्रांती देवीने स्वतः काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. तर आपण हा रंग वर्ज्य करायचा आहे का किंवा या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे का, असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर कोणताही सण म्हटला की महिला वर्ग कामात व्यस्त असतात. सण म्हटलं की घरामध्ये कामाचा अधिक व्याप असतो, त्यामुळे महिला या स्वतःकडे दुर्लक्ष करतात. या दरम्यान या सणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे. मराठी सणांची एक पारंपरिक परंपरा किंवा प्रथा म्हणून संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात.
खास करून महिला या संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाची साडी विकत घेतात. मुलं, मुली, पुरुष काळ्या रंगाचे कपडे वापरतात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला काळा रंग हा अशुभ मानला जातो. मात्र प्रत्येक वर्षी आपण संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे आवर्जून परिधान करत असतो, कारण या दिवशी थोडीफार थंडी असते आणि काळ्या रंगाचे कपडे बाहेरची उष्णता शोषून आपले शरीर उबदार ठेवतात, म्हणून या दिवशी आवर्जून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. पण यावर्षी स्वतः संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, म्हणजेच यावर्षी संक्रांत ही काळ्या रंगावर आली आहे. आणि आपल्याकडे पूर्वीपासूनच अशी एक परंपरा आहे की संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र ज्या वर्षी परिधान केले आहे त्या रंगाचे वस्त्र आपल्याला त्या दिवशी घालायचे नसते. अशी एक पद्धत आपल्या समाजामध्ये अजूनही रूढ आहे. कारण बघा, आपण पूर्वीपासूनच ज्या रंगावर संक्रांत आली आहे त्या रंगाचे वस्त्र शक्यतो घालत नाही. तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगत आहे. पहिल्यापासूनच ही पद्धत आपल्या समाजामध्ये रूढ आहे. त्यामुळे दरवर्षी जरी आपण संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालत असलो तरीसुद्धा यावर्षी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. त्यामुळे दरवर्षी जरी आपण संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घालत असलो तरी यावर्षी मात्र संक्रांत ही काळ्या रंगावर असल्यामुळे आपल्याला यावर्षी काळे कपडे घालता येणार नाहीत किंवा काळ्या रंगाची साडीसुद्धा नेसता येणार नाही. पण काही जणांना ही अंधश्रद्धा वाटत असेल तर त्यांनी कोणतेही नियम पाळू नयेत, आपल्यात काही तसा आग्रह नाही, त्यांनी त्यांना हवे तसे कपडे वापरू शकतात. पण अजूनही चालत आलेल्या रूढीनुसार, परंपरेनुसार मी ही सर्व माहिती तुम्हाला इथे देत आहे. शक्यतो जास्तीत जास्त या नियमांचे पालन करायला पाहिजे. मग आता तुम्हाला वाटेल की या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालायचे, तर या दिवशी तुम्ही फिकट रंगाऐवजी गडद रंगाचे म्हणजेच डार्क रंगाचे कपडे घालू शकता. गडद म्हणजे डार्क रंगाचे कपडे हे आपले शरीर उबदार ठेवत असतात, कारण गडद रंग हे उष्णता शोषून घेतात, त्यामुळे आपले शरीरही उबदार राहते आणि आपलं थंडीपासून संरक्षणसुद्धा होतं. त्यामुळे तुम्ही या दिवशी गडद रंगाचे कपडे नक्की वापरू शकता. मग त्यामध्ये तुम्ही लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा, निळा या रंगाचे कपडे तुम्ही या दिवशी घालू शकता. फक्त काळ्या रंगाचे कपडे किंवा स्त्रियांनी काळ्या रंगाची साडी या दिवशी नेसू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यावर्षी मकर संक्रांत काळ्या रंगावर आली आहे तर काळ्या रंगाची साडी घालावी का, काळा रंग वर्ज्य आहे का, याबद्दलची अशी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटद्वारे विचारू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.